ladki bahin yojana या योजनेच्या विषयी ऑक्टोबर महिन्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल, बघा पंधरा ऑक्टोबर शेवटची तारीख होती, त्यानंतर फॉर्म नवीन फॉर्म भरण्याची कुणालाही संधी मिळाली नाही. पण जर तुमचा ऑक्टोबर महिन्यामधला जर फॉर्म असेल आणि अशा प्रकारचा फॉर्म अजून पण मंजूर झालेला नसेल तर काय करायचं आहे या संदर्भात थेट तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे काय असा ऑप्शन आहे किंवा पर्याय आहे ज्याद्वारे तुम्हाला कळेल की तुम्ही मंजूर होणार की नाही, तुमचा फॉर्म, तुम्ही लाभार्थी आहेत की नाही, अशा पद्धतीने पण तुम्हाला जे एक्झॅक्टली काय करायचं, कारण की आता या योजनेचा आपल्याला विचार करायचा जर का असा जर आपण आता विचार केला तर एप्रिल महिन्याच्या एवढ्या टोकापर्यंत आपण आल्याच्या नंतर पण म्हणजे नवव्या हप्ता आपल्याला आता काही दिवसांनी मिळणार आहे. हालाकी अजूनही नवव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे कोणी काही सांगितलं असेल तर तुर्तास दुर्लक्ष करायचं आहे, कारण आपल्या चॅनलवर प्रामाणिक आणि सर्वात अगोदर अपडेट देतो बरं का मी, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येते, त्या संदर्भात तुम्हाला माहीत आहे. पण ऑक्टोबरच्या महिन्याच्या फॉर्मच्या बाबतीत पण तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी, बऱ्याचशा लाभार्थी आपल्या ज्या चॅनलवरच्या त्यांना माहिती आहे की आपल्या या चॅनलवर फक्त आज वितरण सुरू झालं किंवा उद्या येणार परवा येणार यापेक्षा आपण जे समस्या आहेत ज्या या योजनेच्या संदर्भात जे काही मुद्दे आहेत तर त्या मुद्द्यांचे त्या समस्यांचे उत्तरं फक्त हक्काचं चॅनल या चॅनलकडे येऊन लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांचे प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांचे त्यांना आपण उत्तर देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्या संदर्भात किंवा इतर कोणतीही योजना असो, जसे पी एम किसानचे किंवा घरकुल किंवा मग नमो शेतकरी महासन्मान योजना, या संपूर्ण योजनांच्या सा संदर्भात देखील आपल्या आणि इतर पण काही महत्त्वाच्या ज्या बाबी असतात तर विश्वसनीय आणि खात्रीलायक अपडेट तर आपण देतोच, पण तुमच्या बाजूनं जे आहे मग ते शेतकरी मित्रांच्या संदर्भात असो किंवा मग लाडक्या बहिणींच्या संदर्भात असो, आपल्या चॅनलवर जे आहे तुमच्या हक्काचा आवाज जो आहे इथं उठवला जातो किंवा तुमच्या बाजूनं बोलला जात आहे, फक्त तुम्हाला अपडेट देण्याचंच काम नाही केलं जातं आणि हे संपूर्ण आपण प्रामाणिक आणि निष्पक्षपणे करतो हेही तुम्हाला माहीत आहे. बघा ऑक्टोबरच्या बाबतीत जे आहे मी या व्हिडिओमध्ये मी परत सांगायलो आहे कधी एप्रिलचं वितरण होणार हे सांगायला आलो नाही, कारण रोज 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 तारीख मी सांगणार नाही. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये ज्या वेळेस आता तुम्हाला त्याबद्दल बोलायची गरज पडेल एप्रिलच्या महिन्याबद्दल तर मी बोलणार आहे, पण आता सध्या वितरण सुरू झालेलं नाही एवढंच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी बोलेल. पण ऑक्टोबरच्या महिन्याचा जर का ऑक्टोबरच्या महिन्याचा फॉर्म असेल आणि मंजूरच झाला नसेल तर हे करा, म्हणजे हे करा म्हणजे नेमकं काय करा पटपट पटपट सांगतो. बघा पहिला मुद्दा, ऑक्टोबरचा फॉर्म आहे तुमचा मंजूर झाला आहे का आणि डी बी टी झालेली आहे का. जर तुमचा फॉर्म हा फेब्रुवारीमध्ये तुमचा फॉर्म, आता मी काल कालच एक कमेंट पाहिली आहे की त्यांचा फॉर्म हा जानेवारीच्या शेवटी मंजूर झाला, पण त्यांनी डी बी टी केली आहे की फेब्रुवारीच्या एंडिंगला. आणि आपण जर मार्च महिन्याचा जर लाभ पाहिला तर मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचा हा लाभ आपण पाहिलेला आहे की तो जवळपास जवळजवळ मिळालेला आहे, म्हणजे क्लोज डेटला आहे तो, तर त्यामुळे पण त्यांना अडचण आली असेल, त्यांना आता एप्रिलमध्ये मिळेल. पण अशाच प्रकारे जर समजा तुमचा मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये जर का फॉर्म मंजूर झालेला असेल आणि तुम्ही डी बी टी केलेली नसेल तर दोन्ही गोष्टी करा.
जर तुमचा फॉर्म डी बी टी केलेला आहे, मंजूर पण आहे आणि डी बी टी पण केलेला असेल ऑक्टोबरचा फॉर्म ह्या मागच्या एक दीड दोन महिन्यामध्ये, तर नक्कीच तुम्हाला एप्रिलमध्ये पैसे येतील, काहीही काळजी करायची गरज नाही. पण ज्यांचा मंजूरच झाला नाही त्यांच्या बाबतीत काय, आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ असणार आहे. आणि आज आज थोडी वेगळी माहिती सांगणार मी तुम्हाला. वेगळी म्हणजे की आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगू लागलो की वाट पहा वाट पहा, पण मी आता असं नाही म्हणणार तुम्हाला की एप्रिल तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म आहे अजून काही दिवसांनी मंजूर होईल, कारण आत्तापर्यंत तुमचा फॉर्म कोणत्याही परिस्थितीमध्ये मंजूर व्हायला पाहिजे अशा मी मताचा आहे. बघा, मंजूरच झाला नसेल तर काय करायचं आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे, खरंच तुम्ही पात्र लाभार्थी आहात का हा स्वतःला तुमच्यापेक्षा आणखी कोणाला प्रश्नाचं उत्तर माहीत नसतं. म्हणजे जसं की बघा, उदाहरणासाठी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला थोडं क्लिअर होईल. जसं की बघा की हमीपत्रानुसार तुम्ही पात्र आहात का. हमीपत्र म्हणजे आपण ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतो तर त्या हमीपत्रावर जे काही मुद्दे लिहिलेले असतात ते वाचतो आणि आपण हमी घेतो त्याची की हो हे मुद्दे यानुसार मी पात्र आहे, कुठल्याही पद्धतीची चुकीची माहिती देत नाही आहे. तर त्या हमीपत्रानुसार तुम्ही पात्र आहात का. आणि त्यानंतर योजनेचे काही नियम अटी शर्ती आहेत, मी खूप वेळेमध्ये खूप वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी रिपीट रिपीट तुम्हाला सांगितलेलं आहे कोणते नियम आणि कोणत्या अटी शर्ती आहेत याबद्दल पण मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून खूप वेळेस सांगितलेलं आहे. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही असाल तर म्हणजे याचा अर्थ तुम्ही शंभर टक्के लाभार्थी आहात. मग चुकते कुठे किंवा मग आमचा फॉर्म का मंजूर होत नाही, तर मी तुम्हाला वेगवेगळे कारणं, छोटे छोटे कारणं तुमच्या पुढे मांडत आहे. ज्या लाडक्या बहिणीला कळालं की नाही हे माझं कारण असू शकतं, त्या पद्धतीने त्या त्या फॉर्मचा जे पाठलाग घेतात आणि त्यांना त्यांचा लाभ मिळतो. पण या व्हिडिओमध्ये आता मी सांगतोय की तुम्ही पात्र पण आहे, हमीपत्रानुसार पण पात्र आहे, खरंच तुम्ही पात्र लाभार्थी आहात तरी देखील तुमचा फॉर्म मंजूरच झाला नसेल तर आता वाट पाहण्यात काही मुद्दा नाही. तुम्ही आता तुमच्या जिल्हा स्तराच्या जे जिल्हा स्तरच्या ठिकाण जे असेल तर तिथे महिला बाल विकास अधिकारी कार्यालय असतं, त्या कार्यालयाला संपर्क करायलाच पाहिजे आणि तिथे जाऊन तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे हमीपत्रानुसार किंवा मी योजनेच्या निकषामध्ये बसते, माझा फॉर्म अजूनही मंजूर झालेला नाही, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे. पण एक गोष्ट तुम्हाला मी परत सांगतो, जर अपात्र असेल तर जाण्यात काही पॉईंट नाही, कारण अपात्र झाल्याचा कुठल्याही लाडक्या बहिणीला मेसेज येत नाही, अपात्र केल्याच्या नंतर मेसेज येत नाही. तर हे तुम्हाला कसे कळेल मग अपात्र झाल्याच्या नंतर, तर फॉर्मच्या स्टेटसमध्ये तिथे रिजेक्ट वगैरे किंवा डिसअप्रूव्हल येईल. पण जर आपण ऑनलाईन पद्धतीने आता सध्या अंगणवाडी ताईकडनं फॉर्म भरला असेल तर तेही दिसत नाही, ते जुन्या लोकांना दिसायचं, नारी शक्ती ॲपवाल्यांना तर दिसतच नाही. हालाकी ऑक्टोबरचा फॉर्म हा नारी शक्ती फॉर्म ॲपहून भरलेला पण नाही, कारण त्याच्या अगोदरच नारी शक्ती ॲप बंद पडलं होतं. थोडक्यात सांगायचं तात्पर्य तुम्हाला स्टेटस तर काय पाहता येत नाही, रिजेक्ट झालेला तर काय मास मेसेज जो आहे तर तो पण येत नाही. मग करायचं काय, तर महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करायचा आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारला पण विनंती आहे की ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म आतापर्यंत मंजूर झाले नाही. ऑक्टोबरचे फॉर्म दहा महिन्याच्या नंतर कधी तुम्ही फॉर्म मंजूर करणार? त्या लाडक्या बहिणींची सेम म्हणजे सर्वांना समान तत्वावर जे आहे न्यायिक वागणूक द्यायला पाहिजे, त्यांना जे आहे त्या पद्धतीने न्याय भेटायला पाहिजे. आणि नक्कीच आपल्या चॅनलचे व्हिडिओ हे महाराष्ट्रभर पाहिले जातात आणि त्याची जे दखल घेऊन जे आहे त्या लाडक्या बहिणींच्या हक्काने किंवा त्या लाडक्या बहिणीला जो हक्क मिळाला पाहिजे, ज्या लाडक्या बहिणीचा फॉर्म अजून मंजूर झाला नाही, पात्र असून पण त्या लाडक्या बहिणीचे तुर्तास पटपट पटपट जे आहे लवकरात लवकर जे फॉर्म आहे मार्गी काढावेत आणि त्यांना त्यांचा लाभ जो आहे पटपट जे आहे वितरित करण्यात यावा, एवढीच्या व्हिडिओच्या शेवटी जे आहे सरकारला कळकळीची विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.